महा संपूर्ण महाराष्ट्र हदळून निघालेला आहे आज महिलांवर जो अत्याचार होतो आहे हुंडाबळी होतो आहे सगळ्या महिला अक्षरशः फाशी घेत आहेत स्वतःवर स्वतःची का तर त्यांना हुंडाबळी म्हणून त्यांच्यावर अत्याचार तुम्ही बघितलं असेल पुण्यामध्ये वैष्णवी हागवणे प्रकरण एवढं गाजलेलं आहे त्याच्यात पूर्ण पूर्ण परिवाराने त्या महिलेवर अत्याचार केलेला वैष्णवीचा अत्याचार हा सगळ्यात धो घाणेरडा अत्याचार आहे तसंच नाशिकमध्ये सुद्धा आम्ही बघितलं तर भक्ती गुजराती हिच्यावर असाच अत्याचार झालेला आहे असे कित्येक नावं मी तुम्हाला सांगून हा महिलांवरचा अत्याचार जो आहे तो थांबवलाच पाहिजे था आज मार्फत फॉ फक्त फोपोटी जी शिक्षा होते तशी या दादाधावांना दादा डायरेक्ट डायरेक्ट फाशीची शिक्षा झाली पाहिजे कारण तुम्ही बघितलं असेल की सर्वसामान्य माणूस कोर्टाच्या चक्रा मारत ते तारीख तारखा पडत राहतात आणि त्या फाशी फाले मोफत फिरत असतात ह्या सगळ्या गोष्टी थांबवण्यासाठी आम्ही महाराष्ट्र बनवण सेनेच्या सगळं पदाधिकारी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलं आहे की ही फाशी थाश, फाशी ह्या लोकांना झालीच पाहिजे ह्या नराधांचा अत्याचाराला कुठेतरी थांबवलंच पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे इथे आलेलो महिलांसाठी आवाज उठवणं हा आमचा महिलांचा अधिकार आहे आणि हा अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही आज जर त्यांनी त्या लोकांना जर फाशी व्यवस्थित झाली शासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही कायदा हातात सगळ्या महिला कायदा हातात जो आणि जिथे अशा प्रकारचा अत्याचार होईल तिथे आम्ही आधी ह्या शास्त्राच्या आधी आम्ही महिला पोचवू आणि त्या नराधामांना शिक्षा फाशीच्या शिक्षा तिथे घडू आम्हाला भले शिक्षा झाली तरी चालेल